शेती कामासाठी लागणारे एकदम चांगल्या पद्धतीचे जुगाड आपल्या गंगाखेड शहरात.
नमस्कार मित्रांनो, मी युवा शेतकरी पवन सूर्यवंशी. तर मित्रांनो, आज आपण गंगाखेडातील आपल्या शेतातील लागणारे अवजारं हे पाहणार आहोत. जे अवजारं आपल्याला बिना बैलाची म्हणजे बैलाची आवश्यकता नाही, ज्या ठिकाणी आपले आऊत बैल चालू शकत नाहीत अशा ठिकाणी मनुष्यबळाच्या साहाय्याने केलं जाणाऱ्या कामास लागणारे अवजारं हे स्वस्त दरात आणि
आपल्या गंगाखेड शहरात जुना शनिवार बाजार भाजी मार्केट येथे मिळतात. तर मित्रांनो पाहू शकता दोन चार प्रकारचे असे जुगाड आहेत जे आपल्या शेतात कामाला येऊ शकतात. तर मित्रांनो हे पाहू शकता तुम्ही. तर मित्रांनो हे पाहू शकता, हे सगळ्यात वेगळं जुगाड आहे जे की तीन कामं करतं, जे पाळीही घालतं, कोळपणी बी करतं आणि सरी बी टाकतं. म्हणजे जिथे आपण बैलाच्या साहाय्याने काम करू शकत नाही तिथे मनुष्यबळाच्या साहाय्याने आपण हे काम करू शकतो आणि एकदम स्वस्ताचं आणि एकदम चांगल्या पद्धतीचं जुगाड आहे मित्रांनो. तर मित्रांनो आता हे पहा, हे आपल्याला खत व्यवस्थापन करण्यासाठी एकदम चांगल्या पद्धतीचे जुगाड आहे. आपल्याला गव्हाला खत घालणं असू द्या किंवा आपल्या ऊसाला जे आपल्याला जिथं टाकू शकत नाही तिथं एकदम चांगल्या पद्धतीचं आहे. आता हे पाहू शकता, हे फक्त कोळपणीचं आहे आणि हे फक्त आपलं सरी मारण्याचं. म्हणजे काही जुगाड असे आहेत की जे सगळे कामं करतात आणि काही जुगाड असे आहेत ते फक्त एकच काम करतात. तर आपल्याला जेही जुगाड पाहिजे आपण कमेंटमध्ये सांगा किंवा स्क्रीनवर तुम्हाला नंबर देतो, त्या नंबरवर कॉल करा आणि लवकरात लवकर आपल्या गंगाखेड शहरातून आपल्या शेतात लागणारे जुगाड आपल्या घरी पोहोचती करून घ्या.